तर नमस्कार मंडळी, आमच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस खूप खास आहे, कारण की आज आपल्या भावाचा बड्डे आहे. भाऊ कुठे गेला? भावाला बोलो.
भाऊ मेकअप कर.
हा, भाऊ जरा तयार होत आहे.
भाऊ मेकअप कर, मेकअप.
उरावर घ्यायला सांगते.
भावाचा बड्डे पण आहे आणि एक अं, एक सरप्राईज आहे, सरप्राईज.
जागा उरावर
तर ब्लॉग तुम्ही बघा. आता आम्ही निघालो ॲक्च्युली सरप्राईज बघण्यासाठी.
लाव दे, मी पण
भावाला, माझ्या लाडक्या भावाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
मजा मग मजा काय बोलायचं?
Thank you.
आणि ह्याचा पण बड्डे आहे काय? तो का नटलाय?
हा, thank you.
<laughs> मारी.
शर्टावर आहे मारी. दाखव ॲक्शन करून.
हात डालूंगा.
काढ का?
तुला पण काय बोलला नाही?
तू आज तू आज जाणार नाही सलामीला?
तर
तुला पण काय बोलला?
सलामीला जाणार नाही तू आज?
तर ब्लॉग कंटिन्यू करतो.
लोक बोल, माझ्या भावाचा बर्थडे आहे, मी नाही आलेलो.
आता आम्ही निघालोय, जातोय दादरला.
पावडर जास्त नाही आणली.
भाऊ पळाला तर एकटा बसायला लागेल.
ए दादरला की लोअर परेलला? लोअर परेलला, हा लोअर परेलला चाललोय.
लोअर
तर सरप्राईज काय असेल ते आम्ही तुम्हाला दाखवू, तुम्ही बघा. कंटिन्यू करा, ब्लॉग कंटिन्यू करा.
चला चला.
चला ये लवकर. तर म्हणजे फायनली आम्ही ज्या ठिकाणी यायचं होतं तिथे पोचलोय.
ती पण भरून घेऊन यायला बघ.
कशासाठी आलो हे थोड्या वेळातच तुम्हाला आम्ही दाखवू.
येतात.
आज केतनचा बड्डे आहे, स्पेशल दिवस आहे केतनसाठी, आमच्या सगळ्यांसाठी पण.
गाणी शिजवलं चालत जाते.
उपवास आहे आज.
तर ब्लॉग कंटिन्यू करतो, तुम्ही बघा, तुम्हाला काहीतरी काहीतरी दाखवेल असं चांगलं असं. तर आवडेल तुम्हाला पण.
लागा ना माझे बसायला.
तर थोडा एक दहा पंधरा मिनटं लागतील अजून.
हा.
ब्लॉग कंटिन्यू करतो, बघा. तर फायनली मंडळी ती वेळ आलेली आहे की जी गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे.
भाव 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 भाव.
जी जी गुलीगत.
जी जी गोलीगत, जी जी गोलीगत गोलीगत एक वस्तू वस्तू आलेली आहे. तर एक मिनटं फक्त. तर भावाची बाईक आलेली आहे
कसला घेऊ फोटो दे.
फुल स्वतःच्या जीवावर. काय स्वतःच्या जीवावर, कोणाच्या जीवावर नाही. भावाने ओन ओ म्हणजे बोलतात ना, स्वतः सगळं सगळं फायनान्शियल मॅनेज करून स्वतः गाडी घेतली, त्याची ड्रीम बाईक घेतली. आणि आमची पण आमची पण आमची पण ड्रीम बाईक आहे. तर आज जाम भाऊ खुश आहे. गाडी बघू शकता तुम्ही.
कपडा काढ ना गाडी. ब्लू वाला, ब्लू वाला गाडी.
नंबर पण M S zero two G G seven eight nine. गाडीचा लुक एकदम तर बाप वाटतोय, बघू शकता तुम्ही. ए मनीष, हो गाणं कुठला? हा त्या दिवशी आपण प्रवीणसाठी गाणं कुठला बोलवतो? कुठला गाणं बोलवतो?
कुठला बोललो होतो रे? लिरिक्स नाही आठवत आहे, लिरिक्स.
आले तुफान किती.
हा सिद्ध ना सोडली,
इथं नाही सोडली भाई. घेतली घेतली.
झेप घेतली.
एम टी फिफ्टीनचा कुठला मॉडेल आहे? टॉप मॉडेल आहे ना?
टॉप मॉडेल. आपण एकदम टॉप गोष्टी घेतो, बेस पीस काय येत नाही.
आमच्या आमच्या टॉपच्या गोष्टी असतात डायरेक्ट. गाडीचा फ्रंटचा लुक पण भारी वाटतं. एवढे सगळेजण गाडी घ्यायला आलेत, बाप वाटते गाडी एकदा. आता गाडीची पूजा बिजा होईल ते पण तुम्हाला दाखवतो. सिद्धिविनायकला पण जायचंय. तर कसा वाटला सरप्राईज कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आम्हाला.
कसं वाटतंय?
एकदम दर्जा, एकदम दर्जा.
<laughs>
हेल्मेट नाही, हेल्मेट नाही. तर फायनली भावाची गाडी आली आहे आणि मी पण जाम खुश आहे, कारण की आपण पण गाडी चालवू शकतो ना, आपण चालवू शकतो ना आणि लॉंग राईडला जाऊ शकतो कधीतरी.
नक्कीच. <laughs>
तर आमच्या घरी आज सगळे सगळे खूप खुश आहेत. आमचा भाऊ पण खूप खुश आहे. फुल ड्रेसिंग बिसिंग मारून आलाय, फुल एकदम बड्डे त्याचा पण आहे असं वाटतंय मला. तर आता पूजा बिजा करूया गाडीची. काय कशाला थांबलाय?
काय माहिती.
मम्मी मम्मीची रिॲक्शन, मम्मीची रिॲक्शन कशी वाटते गाडी?
लय भारी, लय छान.
हा एकदम भारी ना?
त्याच्या हिंचीवरती घेतोय.
हो. आणि अजून काय नाही, अजून आता हळूहळू पुढे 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 दाखव काय असेल.
आली की लोक कसं काय, एकदम चांगलं वाटतं भाई.
वाटतंय कसं वाटतंय?
जाऊया हेल्मेट घ्यायला.
वाटतंय गारगार वाटतंय.
<laughs>
कशी वाटते तुला गाडी? तुम्ही जाऊ का इथून? हवालदार नाही ना?
हे इथं असतो पुढे ब्रिज संपल्यावर.
गाडीची बॅटरी उतरते, बंद करू काय? आता देते आणि चालू राहू दे. चालवायचं ना, पटकन लावणार.
झोपा आता तिच्यावर. <laughs>
हा,
काढताय.
चालू आहे ना?
हा, चालू आहे, चालू आहे.
तू कुठे जातो आता? कामावर. चल सिद्धिविनायक. इधर इधर किधर? तो सब लोग को लेके नाचेंगे क्या?
हाँ, हम लोग को भी नाचते.
आज करेगा क्या? चलो, नहीं आज नहीं, सिंगल बैठेगा. अरे मम्मी पास मागे चप्पल घ्यावी लागेल मला आधी. अरे असू दे. हा, जय देव जय देव जय.
मी काढू फोटो?
चप्पल काढावं.
लगेच लगेच आरती जाईल.
उठ ना.
हे भाई थांब, माझी गाडी आहे.
मग बाजूला हो.
थांब, स्वस्तिक लावला, स्वस्तिक मारावं मी इथे मध्ये.
इकडे खालती मग खालती तू माहिती आहे ना कसा करणार.
हा, खाली खाली.
आता जर बघ, हा बघ, काढून दिला ना आपण.
Thank you.
घे घे तू आता हे का तुला प्रॉपर येणार असं नाही. हा हा मग घे खालती इकडं इकडून घे.
भाव भाव.
हा, आणि आता इथले घे आता. त्याला काय हे पाहिजे होता, गंधक पाहिजे होता.
शी, ते काल आणायला तेल नको.
तेलाचा नको लाव, तेलाचा नको लाव. हा, फक्त असं काढल्यासारखं असं करायचं.
बस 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 बस. आता तिकडे जायचं आपल्याला.
हा, लाव लाव लाव, हा लाव लाव लाव.
लाव लाव. माझ्या बाईने एवढा लांबून आणलाय. मला बोललं मी घरी नाही, किती देतोय
रुमाल का गेला माझा?
दादाकडे होता.
तर फायनली गाडीची नॉर्मल पूजा झाली. आता सिद्धिविनायकला जायचं ना. ए सिद्धिविनायक ना ना त्या पहिला हेल्मेट घ्यायचं.
थांब भाई.
काय काय त्याला thank you तर बोल. तर भावाला हेल्मेट घ्यायला आलो. गाडी तुम्ही बघितलीच असेल.
तुला दाखवत जायला कसं माहिती आहे तू.
हे तू
हेल्मेट चूज करतोय तो, चालू आहे.
ठीक आहे बाया. पंचवीसशे पन्नास.
बघूया आता कुठला हेल्मेट फायनल करतोय.
भाऊ
गौरव
व्हायब्रेशन ना होत.
ऐक ना,
नाही.
बघ, त्या रेंज पर्यंत चालेल.
किती?
तू बघ.
त्यातले तुला सेवन डिफरंट कलर आहेत आणि तीन डिफरंट मोड आहेत.
फर्स्ट हेल्मेट ट्राय चाललाय.
मग तू लॉंग प्रेस करून ठेवशील ना, चालू होणार.
कुठे गेला एक? हा,
लॉंग प्रेसला ऑफ होते आणि सिंगल टॅपला जे मोड बदलत राहतात, कलर चेंज होतात.
स्लाइड कर फक्त दोन्ही हाताने दाब, वरून दाब.
तुला कम्फर्टेबल आहे का?
यातले इकडे मिरर आहे, इकडे मिरर आहे, बघून घे.
ए, हे आहे का तिथे? पॉवर बँक दे ना साहेब.
वाटतोय तर कडक केलं, पण मोठा वाटतोय का?
तो आता तू बघतोय ना असा म्हणून मोठा वाटतोय.
पहिल्यांदा फर्स्ट टाइम जर तू कॅमेऱ्यात बघितलं तर तुला मोठाच वाटणार आरशात दिसत.
ओके.
एमटी वर मस्त वाटेल तो.
एमटीच्या बाईक वरती बघ ना एकदा व- खाली बाहेर जा.
तू मोठ हेल्मेट नाही, तू बारीक वाटतोयस हेल्मेट बरोबर.
हवं तर ना तू एकदा बाहेर जा आणि बाहेर जाऊन गाडीवरती बसून बघ.
भावा, असेच घालतात केरलाची मुलं, माहित आहे ना?
असेच काहीतरी घालतात रे वा वा.
हा,
तसेच असं पण हेल्मेट असेच घालतात.
दोन भावांनी.
दोन भावांनी आणि शॉपचं नाव कुठलं आहे?
V R forty six
R S forty six
V R forty six V R forty six R
R S R S forty six
R S forty six biker.
S forty six आहे. तर ह्या शॉपला नक्की व्हिजिट द्या. आम्ही तर नेक्स्ट टाइम नक्की येणार भावाने एवढा चांगला हेल्मेट दिलाय ना आणि खूप डिस्काउंट करून दिलाय, तर या शॉपला नक्की नेक्स्ट टाइम तर परत नक्की येणार.
हा.
माझ्या भावाची व्हिडिओ आहे ना.
तर फायनली हेल्मेट विल्मेट सगळं घेऊन झालंय आणि आम्ही आता निघालो सिद्धिविनायकला. तर सिद्धिविनायकला पूजा करून नंतर मग सांतवला जायचं मोठ्या आत्याला आणि सुनील काकांना खास करून गाडी दाखवायला. तर ब्लॉग कंटिन्यू करतो, तुम्ही बघा. भावाची गाडी आली आज, खूप सगळे आनंदित आहेत एकदम. कसं वाटतं मी, कसं वाटतंय?
लय भारी वाटतंय.
आले तुफान किती जिद्द नाही सोडली.
जिद्द ना
फाटले खिसे
तीन
सोडली.
फाटले आता.
वर्ष ना, तीन वर्ष गाड बघितली, तीन वर्ष जिद्दीने घेतली.
तीन वर्ष वाट बघितली, तीन वर्ष हप्ते भरायचे.
तीन वर्ष
तीन वर्ष वाट बघितली, तीन वर्ष हप्त्यावर आहेत आणि खिसे आता खाली झाले, खिसे आता खाली झाले.
तीन वर्ष वाट बघितली जिद्दीने आपल्या, हा आपल्या जिद्दीने घेतली,
चप्पल पण नाही भावाला, चप्पल पण नाही पाहिजे.
चप्पल पण नाही.
एवढं.
आपल्या जिद्दीवर घेतली.
तर फायनली व्हिडिओला पूजेला सुरुवात झाली. आपल्या गाडीची पूजा चालू आहे. सॉरी, अरे माझी साई आ कडक फिरो. हो ठीक आहे ठीक आहे, गाडीला फुल ठीक आहे ठीक आहे.
टिके टिके ऑरेंज करून टाकलाय सगळं. आम्हाला पार्टी नाही देतात काय?
चला ना, द्यायचे ना आता.
विले पार्लेचा विघ्नहर्ता. मोरया.
टाकलास टाकलास कसाला तू?
कशी वाटली?
मस्त आहे.
एक नंबर आहे ना? आवडली? मग मग कॉलेजला घेऊन जाणार की नाही आता भावाकडं?
हा पार काकाला माहिती आहे, हे येण्याने दाखवलं
माहिती आहे.
तू दाखवलीस?
तुम्ही उगाच टाकला
पागल आहेस तू. स्नॅप कशाला टाकायला?
ए, दादाने गाडी घेतली असं बोलला असेल.
असं बोलला असेल.
बी एम डब्ल्यू ही तिच्यापेक्षा हलकी आहे, ही तर खूप हलकी आहे.
बी एम डब्ल्यू जी. त्यामुळे बाबा तो फ्रेश झाला.
हॅलो मेमरी भरतोय फुकट.
ओ my God दादा.
घे.
Start. Three two one start.
Day to you, happy birthday dear Ketan, happy birthday to you.
नाही तू खा, मला नको. थोडा
तर मंडळी, आजचा दिवस आजचा दिवस संपलेला आहे. आजच्या आजच्या ब्लॉगचा एंड करायचा आहे. भावाचा बड्डे पण खूप चांगला गेला, कारण की सेल्फ गिफ्ट भावाने स्वतःला दिले, त्याची ड्रीम बाईक जी होती ती एम टी फिफ्टीन. आणि गाडी आम्ही सगळ्यांनी चालवून बघितली, एकदम बाप आहे, इज्जत आहे गाडीला. आणि मजा आली. आज पूर्ण दिवस आमचा त्या गाडी आणण्यात आणि त्यातच गेला. केक कटिंग पण झाला सुनील काकांकडे. आणि दुस हां नाही, आपल्या घरी रात्री झालेला, म्हणजे काल आम्ही केलेला.
रात्री रात्री पण
आणि सुनील काकांकडे हा बदल
दोनच.
पाहिजे होता असं, पाहिजे होता.
तर काय आणि भावाने पार्टी पण दिली, प्युअर व्हेज. श्रावण चालू आहे ना, त्यामुळे प्युअर व्हेज जेवण पार्सल मागवलेला. मनीषने आणि त्याने नॉनव्हेज केलं, त्या लोकांचं काही नाही श्रावण बिवण.
श्रावण नाही, राक्षस.
हां, तर आता हळूहळू गाडी वरून पण ब्लॉग बनतील कधी ना कधी कुठे गेलं तर.
मी असेन फिरायला तर
तर ते पण मोठं ब्लॉग बनतील, बघूया. आधी ह्याच्यातून आपण छोट्या छोट्या गोष्टीतून इम्प्रूव्हमेंट करूया, बाकी मोठ्या गोष्टी तर नक्की होतील. त्याला गोप्रो ह्या सगळ्या गोष्टी इन्स्ट्रुमेंट लागतील, तर त्याच्यावरती प्रॉपर होईल असं करता येईल. तर आपण स्टेप बाय स्टेप जाऊ. आधी आपले हे जे नॉर्मल बेसिक जे डेली ब्लॉग नाही असं म्हणता येणार, पण आपण जे आपलं जे डेलीचं रुटीन असतं त्याबद्दल जे काही टाकतो तर ते ब्लॉग तुम्ही एन्जॉय करा. हळूहळू बाकीचे ब्लॉग्स पण येत जातील आणि असाच सपोर्ट तुमचा आमच्या चॅनलला असू द्या. ह्या ब्लॉगला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला समजेल की आम्ही ब्लॉग टाकलेत किंवा नाही टाकलेत. सबस्क्राईब केलात तर नोटिफिकेशन येईल आणि मग तुम्हाला समजेल.
घंटा दाबायला.
हां, बेल ती घंटा आहे ना ती दाबा, मग तुम्हाला समजेल की <laughs> की तुम्हाला समजेल की आपल्याला म्हणजे नोटिफिकेशन येईल नंतर असं.
या त्यांना कॅमेरा द्या, त्यांना सांगा बोलायला.
तर आजचा ब्लॉग इथेच थांबवतो आणि तुला काय बोलायचं आहे?
जय महाराष्ट्र.
ते त्यांचा फीडबॅक घ्यायला गेलेलं.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
जय श्रीराम. Bye guys.